संजय हात वरती कर.
अतिशय जबरदस्त कुस्ती अजय निकम आणि तुषार झंजे अशा कुस्तीला प्रारंभ होतोय.
खडोचा महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेमध्ये कांस्य पदकाचा मान करायचं तुषार झंजे.
या बाजूला
पैलवान गारवड्याचं मैदान गाजवलं, अण्णा पाटलाबरोबर कुस्ती होते त्याची.
इकडं रोहन सकटे फिरतो, खिशात हात घाला, त्या गरीबाला काहीतरी द्या. मातंग समाजाचं पोरग पन्हाळ्या बसणं इथं आले, पन्हाळ्या बसणं 8-9 माणसाचं कुटुंब त्याने ह्या नुसत्या कलेवर बघितलं.
वेळ लावायचा नाही तू.
गौरव हात वरती आला.
एका मिनिटाचा वेळ आहे तुला.
काय घेतलंय अशोक डिगे वस्ताद? सूरजची आणि पृथ्वीची कुस्ती गुणावरती घेतली का?
एका एका मिनिटाचा वेळ आणि एका पॉइंट वरती कुस्ती होईल.
नाही बंद केलं,
अगदी बरोबर.
रेंजच नाही पाकच.
एक मिनिटा झाल्यानंतर पुन्हा गुणावरती कुस्ती लावली जाणार आहे.
गौरव हजारे हात वरती कर. कोपार्ड्याचा कुंडलला सराव करणारा, शालेय स्पर्धेतनं चॅम्पियनशिप मिळवलेला आणि सह्याद्री साखर कारखान्याचं खुल्या गटातलं मानधनधारक पोरगा आहे.
अण्णा आणि उदय मागाशी सांगितले माती चरा चड्डी धराय चालते, परंतु डावा वाट वरील 6 महिना रेसच्या बैलागत चड्डी धरून बसायचं नाही.
पॉइंट द्या त्यांना, पॉइंट द्या. एक मिनिट, सोडा सोडा सोडा.
हो,
कुस्ती लय चांगली आहे. महाराष्ट्रातील त्या जोडीतील अव्वल दर्जाची कुस्ती आहे. जोडीला जोड अगदी शोधून काढले अनमोल हिरे दोन.
गौरव हजाराचा जोडीदार आलाय का? चेतन बुधनवर आलाय का? चेतन बुधनवर आणि कुस्ती सर पुकारा. संदीप कुमार आणि अमोल सूर्यवंशी आलेत का हो? मान्य संदीप कुमार साहेब हात वरती करा.
आणि या बाजूला गेल्या गेल्या आक्रमक झाला अजय निकम.
दुहेरी पटाची पकड घेतली अजय निकम पैलवानाने. जबरदस्त दुहेरी पटाची पकड.
वस्ताद फिरत राहा. पंच म्हणून महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अशोक तिकोडे.
सलामीला वस्ताद फिरत राहा,
फार चांगली कुस्ती आहे. बुधनवर परवान आत या. मान्य संदीप साहेब आत चला हो. सातारा पोलीस जो संदीप कुंभार साहेब आत चला. अमोल सूर्यवंशी कुठे आलेत का?
पंच फिरत राहा.
उजवा गुडघा खडा करून निघून जाण्याच्या पवित्र्यात तुषार झंझे.
सुंदर घुटना डावाची पकड,
तिथंच घुटना डावाची पकड घेतोय अजय. घुटना घुटना
घुटना
चड्डी धरायची नाही.
जबरदस्त घुटना, घुटना डावावरती अजय निकम पैलवान विजयी.
घुटना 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 डावावरती अजय निकम सुंदर कुस्ती करून विजयी झाला.
चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला.
पत्रकार मित्र नोंद घ्या.
प्रेक्षणीय कुस्ती करून अजय निकम पैलवान विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये भैरवनाथ केसरी किताबाचा मानकरी अजय निकम हात वरती का?
अभिनंदन. श्री
तात्या जाधवा कडेला, बरोबर का? संपलेल्या कुस्तीमध्ये विजय नोंद घ्या.
सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्तच हे कुस्ती मैदान आणि या कुस्ती मैदानात
वस्तादी गौरवची लावून घ्या. तो बुधनावर आलेला नाही, काय निर्णय घेतोय बघा.
तुफानी कुस्ती झाली. अजय निकम विजयी झाला.
चैतन्य बुधवार. चैतन्य आपण येणार आहे का नाही?